आपल्या भारतभूमीमध्ये नारीचं सामर्थ्य आणि नारीचा सन्मान व्हावा यासाठी महाभारत घडलं, लंकेचं दहन केलं. या दोन मोठ्या लढाया फक्त नारीच्या सन्मानार्थ होत्या आणि त्या आपण जिंकल्या होत्या. त्याच भारतात देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष झाल्यानंतर सुद्धा भारताची अर्धी लोकसंख्या जी स्त्री आहे त्या अर्ध्या लोकसंख्येचं संरक्षण आणि तिचं सक्षम होणं आपल्याला साध्य नाही करता आलं याची मला खंत वाटते. जी काही घटना आता पश्चिम बंगालमध्ये घडली आहे आणि अशा अनेक घटना भारतात नाही म्हटलं तर रोज घडत आहेत. सगळ्याच उजेडात येतात, काही येत नाहीत. पण हे आपलं दुर्दैव आहे. त्याविषयी फक्त खंत व्यक्त करणं, संवेदनशील वाटणं, त्याविषयी शोक व्यक्त करणं हे साहजिक आहे आणि ते व्हायला हवं, आवश्यक आहे. पण या पलीकडे जाऊन आपण काही विचार करणार आहे का? सगळ्यांची मागणी आहे, रास्त आहे, सरकारनं योग्य पावलं उचलायला पाहिजेत, कडक कायदे व्हायला पाहिजेत. एवढे कडक कायदे व्हायला पाहिजेत की कुणाची टाप नाही झाली पाहिजे, कुणाची नजर तिरकी नाही झाली पाहिजे एखाद्या मुलगीकडे, एखाद्या स्त्रीकडे बघताना. तेवढ्या कडक कायद्यांचा अवलंब करण्यासाठी सरकारनं पावलं उचलायला पाहिजेत आणि त्याच्यासाठी जो मागणीचा उठाव फक्त डॉक्टरांच्या बाबतीत नाही तर सगळ्याच समाजानं करायला पाहिजे, ही सगळ्यात मोठी गोष्ट आपल्याला आधी करावी लागेल. आणि सरकारकडून, कोर्टाकडून अशा पद्धतीचे कायदे करून घ्यायला लागतील, कारण लोकशाही आणि आपण ते मागू शकतो. हे झालं सरकारच्या बाबतीत. याच्याही पलीकडे जाऊन आपल्याला अजून काही भान असायला पाहिजे, जे शैक्षणिक पातळीवर, कौटुंबिक पातळीवर आणि सामाजिक पातळीवर जे भान आहे सामाजिक, ते जपण्यासाठी मला असं वाटतं की लहानपणापासून जेव्हा मुलगा किंवा मुलगी लहान असते, शाळेत जात असते, शिकत असते, कालांतरानं तिच्या शरीरामध्ये, त्याच्या शरीरामध्ये बदल होत जातात आणि हार्मोन्स, आपण मेडिकल स्टुडंट आहोत, याच्यामुळे जे काही फिजिकल अट्रॅक्शन तयार होतं त्या सगळ्या संबंधित लैंगिक शिक्षणाचा जो भाग आहे तो आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये तितक्या प्रकर्षानं जाणवत नाही आहे. त्याचाही विचार शिक्षण क्षेत्रामध्ये केला गेला पाहिजे आणि त्या पद्धतीचं प्रशिक्षण लहानपणापासून मुलांना आणि मुलींना दिलं गेलं पाहिजे. म्हणजे कुठेतरी मुळापर्यंत जाऊन आपल्याला हे प्रश्न सोडवण्यासाठीचे उपाय शोधणं गरजेचं आहे. त्यामध्ये शैक्षणिक पातळीवरचा हा उपाय असेल. कौटुंबिक पातळीवरती प्रत्येक आईवडिलांना, पालकांनी आपल्या मुलगीला, आपल्या मुलाला या सगळ्या सामाजिक गोष्टींचं भान लहानपणापासून करून देणं गरजेचं आहे. प्रत्येक आईवडिलांना वाटतं की माझा मुलगा असं नाही करू शकणार कारण तो माझा मुलगा आहे.
किंवा माझी मुलगी असं नाही वागू शकणार कारण ती माझी मुलगी. पण हे सगळं कुठंतरी थांबवायचं असेल तर प्रत्येकाच्या प्रत्येक पालकानं, तुम्ही पुढे जाऊन पालक व्हाल, आपल्या मुलांना या पद्धतीचं शिक्षण दिलं पाहिजे जे भारतीय संस्कृतीमध्ये आधीपासून सांगितलेलं आहे की परस्त्री ही माते समान असते. परस्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा असायला पाहिजे ही आपली संस्कृती शिकवते. ते संस्कार पूर्वीच्या काळात आजी आजोबांच्या पासून पूर्वीच्या पिढ्यांनी केलेले आहेत, ते आत्ताच्या पिढीमध्ये आत्ताचे पालक करताना कमी प्रमाणात दिसत आहेत. याचाही कुठंतरी गांभीर्याने विचार करावा लागेल की त्या मुलावरती लहानपणापासून बिंबलं गेलं पाहिजे की परस्त्री म्हणजे ज्या मुलगीशी आपलं लग्न होणार आहे तिच्याशिवाय आपण दुसऱ्या ज्या काही स्त्रिया आहेत, नारी आहेत, त्या सगळ्या माते समान आहेत, बहिणी समान आहेत. शिवाजी महाराजांनी एवढं मोठं उदाहरण आहे आपल्या पुढं. तर असे संस्कार काही रुजवण्याची व्यवस्था कौटुंबिक पातळीवरती व्हायला पाहिजे, हा एक दुसरा स्तर मला इथे सांगावासा वाटतो. आणि सामाजिक पातळीवर जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपण ज्या ठिकाणी काम करतोय किंवा ज्या ठिकाणी शिक्षण घेतोय त्या ठिकाणी मुलांनी आणि मुलींनी दोघांनीही किती प्रमाणामध्ये सतर्क असायला पाहिजे, किती प्रमाणामध्ये सावधपणे वागायला पाहिजे याचं भान विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी दोघांनी ठेवायला पाहिजे. आता इथं विद्यार्थिनींच्या बाबतीत बोलायचं झालं तर एक वेगळी गोष्ट असते महिलांच्याकडं, एक प्रत्येक फिमेलकडं, लेडीजकडे एक सिक्स सेन्स नावाची गोष्ट असते. तिला लवकर कळतं मुलांच्या पेक्षा की आपल्याकडे एखादा पुरुष, एखादी व्यक्ती कुठल्या नजरेनं बघतीये, आपल्याशी ती कशी वागतीये, त्याचे हावभाव आपल्या संबंधित कसे आहेत, त्याचं इंटेन्शन आपल्याशी बोलण्याचं कसं आहे, हे सगळं ओळखण्याची कुवत सिक्स सेन्स नावाची गोष्ट निसर्गानं महिलांना, स्त्रियांना अधिक दिली आहे. तिचा वापर आपण अधिक अधिक करायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे रोजच्या जीवनात आपल्या भोवताली जे काही घडतंय, आपल्या संबंधित जे काही पुरुष येतात किंवा जे लोक येतात त्यांच्याशी आपण कशा पद्धतीनं, किती नियंत्रणामध्ये, किती सावधपणे आणि जागरूकतेनं वागायला पाहिजे, तर आपल्या लक्षात येईल की आपण कुठं सावध राहायचं. यासाठी सदैव सतत सतर्क असण्याची गरज आहे असं मला मुलींना सांगायचं आहे. आणि मुलांच्या बाबतीत बोलायचं तर सगळीच मुलं अशा पद्धतीची नसतात. एखाद्या पुरुषांना किंवा काही पुरुषांनी अशा पद्धतीचं वागणं म्हणजे सगळ्या पुरुषांना जबाबदार धरणं नाही. अशी पण कितीतरी उदाहरणं आहेत की एखाद्या स्त्रीला कुणीतरी विनयभंग करतंय, एखाद्या स्त्रीवरती कुणीतरी बलात्कार करतंय आणि तिला वाचवायला दुसरे पुरुषच गेलेले आहेत. हेही घडलेलं आहे. अशी घटना महाराष्ट्रामध्ये नव्हे, अख्ख्या भारतामध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर तिथं माझा काही रोल आहे का हा विद्यार्थ्यांनी समजून घ्यायला पाहिजे की माझ्या सौ भोवताली माझ्या एखाद्या मैत्रिणीला, माझ्या एखाद्या बहिणीला कोणी छेडछाड करतंय का, तिच्याविषयी असं कोणी वागतंय का, किंवा मी ज्या ठिकाणी काम करते, उदाहरणार्थ हॉस्पिटलमध्ये ती काम करत होती तर तिच्या आसपास असणाऱ्या तिच्या मित्रांनी, तिच्या मैत्रिणींनी तिथं जाऊन जबाबदारीनं तिला पूर्णपणे मदत करण्याची जी भूमिका आहे ती पार पाडणं ही मुलांची जबाबदारी असं मला वाटतं. त्यामुळे प्रत्येकानं आपापली जबाबदारी योग्य प्रकारे ओळखून पाश्चिमात्य संस्कृतीचा आपल्यावर होणारा परिणाम कुठं आपल्याला बिघडवतोय का, त्याच्यातून आपण कुठं दुसऱ्या चुकीच्या दिशेला जातोय का, आणि समजा एखाद्या वेळेस दिशा चुकली, आपण कुठेतरी भरकटायला लागलोय असं जेव्हा वाटतं तेव्हा आपल्याला सावरता आलं पाहिजे. आपल्या जवळच्या मैत्रिणीशी किंवा आमच्याशी कोणाशी तरी ते बोलायला पाहिजे. चुका होत असतील तर त्या मान्य करायला पाहिजेत आणि ते सुधारायला पाहिजेत, नाहीतर मग खूप मोठ्या संकटात आपण कुठेतरी जाऊन पडू शकतो. याचं भान आपण सगळ्यांनी ठेवलं तर मग नक्कीच यातनं बरेच मार्ग निघतील. म्हणून सरकारी पातळीवर, सामाजिक पातळीवर, शैक्षणिक पातळीवर आणि तेवढ्याच कौटुंबिक पातळीवरती या प्रश्नाचं उत्तर शोधून आपण जर उपाय केले तर इथून पुढं पुन्हा एकदा भारत नारीला आणि स्त्रीला सामर्थ्यवान बनवणारा देश होऊ शकेल. आणि यासाठी प्रत्येकानं वैयक्तिक पातळीवरती अशा पद्धतीचे प्रयत्न आपण करायला पाहिजेत असं मला वाटतं. आणि एवढंच, जे काही घडलं बंगालमध्ये, तिच्या आत्म्याला चिरशांती लाभो, तिच्या कुटुंबियांना, तिच्या मनाला ईश्वर कृपेनं ताकद मिळो हे सगळं सहन करण्याची. आणि अशा घटना ज्या ज्या ठिकाणी घडलेल्या आहेत त्या त्या सगळ्या आपल्या भगिनींना मी अभिवादन करते. आणि शेवटी मला एवढंच म्हणायचं आहे की जी काही ती आहे तिच्या मन बळकट झालं पाहिजे आणि त्याच्या मनावरती नियमन आलं पाहिजे, तरच हा मार्ग सुटू सुटू शकतो एवढं मला वाटतं. धन्यवाद.